दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अन्न व औषध प्रशासन तसेच विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ यांनी स्पष्ट केले की माझी छाती फाडली तरी त्यात शरद पवारच आहेत, परंतु राजकीय घडामोडींमध्ये आम्ही त्यांच्यापासून दूर आहोत. मात्र शरद पवार हे आमचे दैवतच आहेत. अजितदादा आणि शरद पवार साहेबांनी पुन्हा एकत्र यावे ही फक्त पवार कुटुंबाची नव्हे तर सर्व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची मागणी आहे. मी लोटांगण घालत जाऊन पवार साहेबांची भेट घेणार आणि त्यांना एकत्र येण्याचे साकडे घालणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
पांडुरंगालाही साकडं घालू, आपण सगळेजण मिळून घालू, पण पवार साहेबांना पांडुरंगाच्या जागेवर पाहून आपण सगळे मिळून पवार साहेबांनाच विनंती करू का एकत्र जर आलं तर आमच्यासारख्या सर्वसामान्याची जी हेळसांड होते ती होणार नाही, म्हणून ते एकत्र येतील. कारण ते तसे दूरदृष्टीचे आणि समाजाची काय हेळसांड होते हे त्यांना माहीत आहे, म्हणून तसा तो विचार निश्चित केला जाईल असं मला वाटतं.
नरहरी झिरवाळ यांनी मंत्रिपदाचा कार्यभार घेतला त्यावेळी ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आपल्याला मिळालेले खाते हे जनतेच्या आरोग्याशी संबंधित आहे, त्यामुळे भेसळ रोखण्यासाठी या विभागामार्फत कामाला प्राधान्य दिले जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. खात्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेत लोकाभिमुख काम करण्यावर भर दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं. मंत्रिपदाचा कार्यभार घेण्यापूर्वी झिरवाळ यांनी सुरुची निवासस्थानापासून कार्यकर्त्यांसह पायी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात जाऊन उपस्थिती दर्शवली. त्यानंतर मंत्रालयात कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पदभार स्वीकारला. त्यांनी पहिल्याच दिवशी अन्न व औषध प्रशासन विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला आणि नागरिकांच्या समस्यांची जाण करून दिली. संबंधित अधिकाऱ्यांना समस्यांचा त्वरित निराकरणाचे आदेशही दिले. यावेळी आमदार हिरामण खोसकर, प्रकाश शिंदे, रामराव पाटील, कादवा संचालक सुखदेव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र उफाडे, वसंत कावळे, अविनाश जाधव आणि इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.